शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत नंदुरबार आणि गुजरात बाउंड्रीवर असलेल्या वाका या गावामध्ये. आपले शेतकरी मित्र आहेत, पहिल्यांदा आपण त्यांचा परिचय करून घेऊयात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय नाव?
माझे नाव चंद्रकांत चौधरी आहे.
बरं, आपलं हे किती एकर क्षेत्र आहे साहेब?
हे पूर्ण 5 एकराचे क्षेत्र आहे.
ठीक, 5 एकराचं क्षेत्र आहे. या प्लॉटमध्ये आपल्याला जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आता इथं दिसतोय तो म्हणजे आपल्या इथं करप्याचा प्रादुर्भाव, म्हणजे ज्याला शिगाटोका म्हणतात, त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला होता.
हो.
तर याच्या नियंत्रणासाठी आपण ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल नावाचं औषध वापरलं.
हो, आणि वरून
शाईन म्हणून एक औषध आहे आपलं.
फवारणी दिली होती.
करप्यासाठी, पनामासाठी, म्हणजे शिगाटोकासाठीच आपलं शाईन नावाचं औषध आहे, त्याची सुद्धा तुम्ही फवारणी घेतलेली होती.
हो.
तर आपला करपा हा पूर्णपणे थांबलेला आता मला दिसतोय, पूर्णपणे थांबलाय. साधारण हे औषध सोडून आणि फवारणी करून किती दिवस झाले साहेब?
25 एक दिवस झाले असेल.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, 25 दिवसापूर्वी साहेबांनी इथं एक फवारणी शाईन या औषधाची 2.5 मिली प्रति लिटर या प्रमाणात घेतली आणि एकरी 2 लिटर या प्रमाणात 200 लिटर पाण्यामध्ये ते औषध भिजवून 2 किलो गुळामध्ये 48 तास ठेवून 1 एकराला त्यांनी ठिबकनं सोडलं. साधारण 25 दिवस झालेले आहेत आणि आपण बघू शकतो हे पान जिथं शिगाटोकाला सुरुवात होती तिथंच थांबलंय, तिथून पुढे वाढलेलं नाही. जी पानं खराब झाली ती पूर्णपणे वाळलेली दिसतात, तिथून तिथून पूर्ण वाळलेली आहेत आणि हा 100% कंट्रोल या ठिकाणी आपल्या शेतकरी मित्रांना मिळालेला आहे. तर साहेब, तुम्ही शक्ती पनामा या औषधाच्या आणि शाईन या औषधाच्या रिझल्टनं समाधानी आहात?
हो, 100% समाधान आहोत.
बरं, आपण अजून एक ग्रीन केअर ॲग्रोचं केळीच्या बुंदावाढीसाठी शक्ती बुंदा स्पेशल सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांनी वापरलं होतं.
बुंदा स्पेशल,
तर याच्यातला फरक आपण बघू शकतो की यांच्या प्लॉटचा जो केळीचा बुंदा आहे हा असा लालसर काळा झालेला आहे, पूर्ण लालसर काळा आहे आणि पानाची वाढ, इतर रुंदी यामध्ये बऱ्यापैकी फरक आहे. पण महत्त्वाचं म्हणजे केळीचा बुंदा जर लालसर काळा असेल तर त्यामध्ये फॉस्फरस पोटॅशची जी ॲपटेकिंग कॅपॅसिटी असते किंवा जे ॲब्सॉर्प्शन रेट असतो हा वाढतो आणि त्याकरवी इथं आपल्याला बरं नेटिव्हची तुम्ही एकच फवारणी घेतली आणि शाईनची फक्त एक फवारणी घेतली.
एकच फवारणी एकच, 2 फवारणी केली आजपासून.
2 फवारण्या आतापर्यंत त्यांनी केलेल्या आहेत शिगाटोकासाठी आणि त्यामध्ये हा कंट्रोल मिळाला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे झाडामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशची उपलब्धता वाढत होती, ॲब्सॉर्प्शन होतं आणि त्याकरवी या रोगावरती आपल्याला त्वरित नियंत्रण मिळवता आलं. तर साहेब, तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोची जी सगळी प्रोडक्ट वापरली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत.
ठीक. इतर शेतकऱ्यांनी समजा ही औषधं वापरली पाहिजेत?
वापरलीच पाहिजे.
ठीक. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, जर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये रोगावरती त्वरित नियंत्रण, शिगाटोकावरती त्वरित नियंत्रण, करप्यावरती त्वरित नियंत्रण पाहिजे असेल आणि झाडामध्ये चांगली आपण म्हणा फॉस्फरस पोटॅशची उपलब्धता वाढवायची असेल तर यासाठी नक्कीच वापरा ग्रीन केअर ॲग्रोची प्रभावशाली औषधे. करप्यासाठी शाईन फवारणीतनं 2.5 मिली प्रति लिटर आणि ड्रिपमधनं शक्ती पनामा स्पेशल एकरी 2 लिटर या प्रमाणात आणि आपल्या बागेला आत्ताच्या संकटापासून, करप्याच्या यापासून वाचवा आणि चांगल्या बुंदा फुगवणीसाठी शक्ती बुंदा स्पेशल याचाही वापर करा. अशाच नवनवीन माहितींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. धन्यवाद. धन्यवाद.